Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
जुन्नर तालुक्यातील वारूळवाडी ग्रामपंचायतची शिवस्मारक समिती आणि डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने वारूळवाडी येथे सोमवार 9 सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. या आरोग्य शिबिरामध्ये 320 रुग्णांची तपासणी करण्यात आली, अशी माहिती वारूळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर यांनी दिली आहे. आरोग्य तपासणी शिबिरात कॅन्सर पूर्व तपासणी आणि जनजागृती, हृदयरोग, मूत्ररोग, रक्तदान, मधुमेह, नेत्र, मोतीबिंदू शस्त्रक्रिया इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ Sapna Belwate, physiotherapy doctor Diksha Warule, doctor Amay Doke, Decent Foundation Pune अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाप्रसंगी शंकर I hospital पनवेलचे डॉक्टर प्रकाश पाटील, सरपंच राजेंद्र मेहेर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सूरज वाजगे, ग्रामपंचायत सदस्या ज्योती संते, रामभाऊ सातपुते, विनायक भुजबळ, देवेंद्र बनकर, वैशाली आहेर, मीना वारुळे, ग्राम विकास अधिकारी सचिन उंडे, प्रकाश भालेकर, स्नेहल कंकरिया, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश पाटे उपस्थित होते.
सावरगावचे सरपंच यांच्या माध्यमातून पाटील सरांचा माझा परिचय झाला. सावरगाव सारख्या लहानशा गावात 250 डोळ्यांचं ऑपरेशन, पायाचं ऑपरेशन झालं. म्हणजे लहानशा गावात एवढी जर ऑपरेशन होत असतील तर आपल्या गावात निश्चितच जास्त व्हायला पाहिजे. त्या भावनेने खरं तर जितू भाऊंचा माझा संपर्क झाला. त्याचप्रमाणे अविनाश शेठ चव्हाण असतील, आता सुरेश भाऊंनी त्याची भावना व्यक्त केली. खरं तर आपण पाहतोय आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. महावीर हॉस्पिटल झाली असेल, मेडिकलच्या पॉलिसी असतील, अनेक गोष्टी आहेत, परंतु गोरगरिबापर्यंत उपचार पोहोचणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
जे प्रमुख उपस्थित राहिले ते म्हणजे जितेंद्र भाऊ बिडवई, ज्यांनी जुन्नर तालुक्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काठीचा जो आधार दिला. काल पण आम्ही एका कार्यक्रमाला होतो राजूभाऊ, खरोखर जितू भाऊनी जे डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्यविषयक जे काम चालू आहे, आम्हाला पण या गोष्टीचा अभिमान आहे की तुम्ही ज्येष्ठांसाठी चांगल्या पद्धतीने काम करताय आणि खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे त्यांनी आरोग्य शिबिरात येऊन या ठिकाणी जे आपले आयोजक करते आहेत, जे इथं मगाशी डॉक्टरांनी जो उल्लेख केला, जे शंकराय हॉस्पिटल असेल, प्रकाशजी पाटील असेल, त्यांनी जो जो उल्लेख केला, खऱ्या अर्थाने जे गोरगरीब असेल, गरजू असेल, त्या रुग्णांचा निश्चितपणे या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
हा कॅन्सर आपल्याला पाहायला मिळतो, ही जागतिक आकडेवारी आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की निश्चितपणे सरपंच साहेब आपण, धनेश भाऊ आपण सर्वांनी हा जो काय आरोग्य शिबिराचा खरं तर उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देईल. आणि महिला भगिनींना सुद्धा, माता भगिनींना विनंती करेन की आपण जे या ठिकाणी महिलांची ब्रेस्ट कॅन्सरची पूर्व तपासणी करणार आहोत ते निश्चितपणे आपण करून घ्या. दिवसभर हे शिबिर चालू राहणार आहे. खरं तर तपासणी केल्याच्या नंतर जर तो कॅन्सर डिटेक्ट झाला आणि तो पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये असेल तर त्याच्यावर उपचार होऊ शकतात, परंतु तो तिसऱ्या चौथ्या स्टेजला जर गेला तर ती व्यक्ती दगावण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण माता भगिनींनी निश्चितपणे ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंगची तपासणी, पूर्व तपासणी त्या ठिकाणी करून घ्यावी, अशी आपल्याला या निमित्ताने नम्रतेची विनंती करतो. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण तालुक्यामध्ये राबवतोय. मग एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी तालुक्यातल्या आतापर्यंत आपण जवळपास 7 ते 8 हजार ज्येष्ठांना आधार काठ्यांचं मोफत वाटप केलेलं आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.